गंगूबाई. सगळी मला लाडानं गंगूच म्हणतात. माझ्या बाण एकदा माझं लगीन ठरवलं. लग्नाला सगळे आले, सगळे आले. तुम्ही आला, तुम्ही आला, अहो तुम्ही पण आलाय वय. खरं माझा नवराच कुठे दिसेना झालाय. गंग्या, अरे गंग्या, बघा आला इकडून तिकडून. झालं एकदाशी लगीन. तोपर्यंत आल्या माझ्या मैत्रिणी, म्हणत्यात कशा, गंगे नाव घे नाव. म्या म्हणलं नग बया. गंगे नाव घे नाव. म्या म्हणलं नग बया. नग बया तरी कसं म्हणणार? शेवटी आपल्याच मैत्रिणी बरं घेते. चंद्रावर चंद्र दुधाचं चंद्र, चंद्रावर चंद्र दुधाचं चंद्र, माझ्या नशीब पडलं एक काळं बेंद्र, माझ्या नशीब पडलं एक काळं बेंद्र. झालं तेवढं, बसलो जेवायला. तोपर्यंत आले ह्यांचे मैतर, म्हणत्यात कशा, वहिनी एक नाव घ्या ना. म्या म्हणलं नग बया. वहिनी एक नाव घ्या ना. म्या म्हणलं नग बया. नग बया तरी कसं म्हणणार? शेवटी आपल्या ह्यांचेच मैतर बरं घेते. चांदीचे ताटा जिलेबीचे तुकडेच तुकडे, चांदीचे ताटा जिलेबीचे तुकडेच तुकडे, घास भरवते मेल्या थोबाड कर इकडे, घास भरवते मेल्या थोबाड कर इकडे. झालं तेवढं, बसलो जेवायला. तोपर्यंत आल्या ननंदबाई, म्हणत्यात कशा, वय गंगे नाव घे नाव. म्या म्हणलं नग बया. गंगे नाव घे नाव. म्या म्हणलं नग बया. नग बया तरी कसं म्हणणार? शेवटी आपल्याच ननंदबाई बरं घेते. सकाळी सकाळी बागेत येतीत होते कळ्या, सकाळी सकाळी बागेत येतीत होते कळ्या, आमच्या यांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्याच की हो, आमच्या यांचे दात म्हणजे दुकानाच्या फळ्याच की हो. झालं तेवढं, बसलो जेवायला. तोपर्यंत आले सासरे बुवा, म्हणतात कसं, गंगे नाव घे नाव. म्या म्हणलं नग बया. गंगे नाव घे नाव. म्या म्हणलं नग बया. नग बया तरी कसं म्हणणार? शेवटी आपलेच सासरे बुवा बरं घेते. संसाराची सुरुवात करते फळ्यावर श्री गणेशाला येऊन, संसाराची सुरुवात करते फळ्यावर श्री गणेशाला येऊन, दादासाहेब येथे येऊन व मी झाले मिसेस त्यांची सरबत पिऊन, व मी झाले मिसेस त्यांची सरबत पिऊन. झालं तेवढं, बसलो जेवायला. तोपर्यंत आल्या सासूबाई, म्हणतात कशा, गंगे नाव घे नाव. म्या म्हणलं नग बया. गंगे नाव घे नाव. म्या म्हणलं नग बया. नग बया तरी कसं म्हणणार? शेवटी आपल्याच सासूबाई बरं घेते. आमचे कुठे गेले खड्ड्यात पडले की काय, आमचे कुठे गेले खड्ड्यात पडले की काय, आम्ही लय शोधले, आम्ही लय शोधले खरं नाही सापडले, आम्ही लय शोधले, आम्ही लय शोधले खरं नाही सापडले.
एवढासा खेकडा त्याचे वाकडे तिकडे पाय, एवढासा खेकडा त्याचे वाकडे तिकडे पाय. माझा गंग्या मला दिसेना झालाय, मला घाबरून लपला की काय. माझा गंग्या मला दिसेना झाले, मला घाबरून लपला की काय. धन्य बर का मंडळी, तुम्हाला जर सापडला तर आणून द्या. धन्यवाद.